मंडळी, मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात पोलिसांनी आरोपपत्र दाखल केल्यानंतर आता मोठ्या राजकीय घडामोडी घडण्याची शक्यता आहे. dhananjay munde हे मंत्रिपदाचा राजीनामा देणार असल्याचा दावा करण्यात येत आहे. करुणा शर्मा यांनी आपल्या सोशल मीडिया पोस्टवर दावा केला आहे. वाल्मिक कराड हा मुंडे यांचा निकटवर्तीय आहे, त्यामुळे विरोधकांनी या प्रकरणात dhananjay munde यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती. Ajit Pawar यांनी dhananjay munde यांचा राजीनामा लिहून घेतला असल्याचा दावा करुणा शर्मा यांनी केला. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड हाच सूत्रधार असल्याचे पोलिसांनी आरोपपत्रात म्हटले आहे. त्यानंतर आता dhananjay munde यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात येत आहे. सोमवारपासून विधिमंडळाचे अधिवेशन सुरू होत आहे, त्याआधीच मुंडे आपला राजीनामा देणार असल्याचे करुणा शर्मा यांनी म्हटले. करुणा शर्मा यांनी म्हटले की मला आतून माहिती मिळाली, दोन दिवसांआधी त्यांचा राजीनामा लिहून घेतला आहे. dhananjay munde यांनी स्वतः सांगितले होते की वाल्मिक कराड चौकशीअंती दोषी निघाला तर मी स्वतः राजीनामा देईल. त्यामुळे dhananjay munde यांच्यासमोर कोणताही पर्याय शिल्लक राहिलेला नाही. त्यामुळे सोमवारी अधिवेशनाआधी त्यांचा राजीनामा शंभर टक्के होणार आहे. अजितदादा अधिवेशनाच्या आधीच dhananjay munde यांना मंत्रिमंडळातून बाहेर काढणार आहेत अशी मला खबर लागलेली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात कुणीही असेल तरी त्याला फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे असे dhananjay munde सातत्याने सांगत होते. काल सीआयडीने दोषारोपपत्र दाखल केले होते. आरोपींचे कृत्ये त्यातून समोर आलेली आहेत. आता लवकरात लवकर सुनावणी पूर्ण करून त्यांना फाशीच होईल हे पाहिले पाहिजे पाहिले पाहिजे. आता त्यांना फासावरच लटकवले पाहिजे अशी मागणी करुणा मुंडे यांनी केलेली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.